मैत्रिणींनो, सर्वांचं स्वागत करते मी आता तुमचं. बघा, असा पसारा झालेला होता कपाटामध्ये. दिवाळीनंतर किंवा दिवा गावावरून आल्यावर खूप जास्त पसारा होता साड्यांचा, तो आवरून घेतला. आणि आता असा पसारा आवरायला आज खिचडी करायची होती आणि खिचडी म्हटलं की काम कमी असते, म्हणून मी कपाट आवरलं. कपाट आवरताना मी काय केलं, ज्या आपल्या घालायच्या साड्या असते ना त्या अशा वर ठेवल्या लावून, आणि ज्या आपण कधीतरी घालतो ना त्या साड्या अशा खालच्या ड्रॉवरमध्ये ठेवल्या, म्हणजे त्याला जास्त हात लागणार नाही याच्यासाठी. आणि नंतर आपल्याला सगळ्या गोष्टींचा उपयोग करायचा असते. बघा, आता मिठाईच्या बॉक्समध्ये मी असे कानातले ठेवलेले आहे. आणि मला काय वाटतं, आपण घरात किंवा मनात जास्त पसारा होऊ नाही दिला ना तर आपल्यालाच कमी टेन्शन येईल. आता बघा, इथं असा बॉक्स ठेवला. आणि आणि आज चालायला जाण्याचा पाचवा दिवस आहे. बघा, साडेपाच वाजायला पाच मिनटं बाकी आहे आणि आता मी फिरायला जाते. आल्यावर मात्र बघा, आपण पूर्वतयारी नाही केली ना तर मला अचानक शेंगदाणे चटणी करायची होती आणि वेळेवर लसूण निवडावं लागला आणि मी दोन तीनच हे कड्या निवडल्या, कारण एवढा टाईम पण नसते सकाळी. आधीच आल्यावर सहा वाजले होते. मस्त थोडेसे शेंगदाणे भाजले, कारण मुलगा म्हणाला आज मला शेंगदाण्याची चटणी दे. म्हटलं चला हे पण सोपी आहे. आणि दोन चार असे मिरच्या भाजल्या, तिखट पण आपण टाकू शकतो. शेंगदाणे मिरची अशी भाजून घेतली की मग नंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, थोडंसं लसूण टाकलं आणि छान असं बारीक करून घेतलं. जाडसरसुद्धा आपण ठेवू शकतो. आणि अशा पद्धतीने आपली बारीक चटणी तयार झालेली आहे. आणि मग लगेच कणिक भिजवायला घेतली. बघा, आता शेंगदाणे चटणी पोळी डब्यात दिली. छोटासा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही मात्र जाऊ नका.